नमस्कार, Times 9 मध्ये सहर्ष स्वागत. आज पोतराज महासंघाचे एक माळशिरस तालुक्यामध्ये प्रथम बैठक पार पडली शासकीय विश्रामगृह येथे. आज माळशिरस तालुक्यातून मोठ्या प्रमाणात पोतराज हजर झालेले आहेत. तर पोतराज संघाचे कार्याध्यक्ष लखनअण्णा रणवरे व बंटीभाऊ आहेत, यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. आज जी माळशिरस तालुक्याची तुम्ही पोतराज महासंघाची प्रथम बैठक घेतलेली आहे, कोणत्या अनुषंगाने घेतलेली आहे?
प्रत्येक तळागाळातला पोतराज या पोतराज महासंघाच्या निमित्ताने आम्ही जोडण्याचं काम करत आहोत आणि ही वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आई महालक्ष्मीच्या कृपेने सर्व पोतराज बांधवांना एकत्र करण्यासाठी आम्ही ही पोतराज महासंघाची तयारी, एकजुटीची तयारी चालू केलेली आहे. एकंदरीत 4 जिल्ह्यामध्ये पोतराज महासंघाचं आता काम चालू आहे. धाराशिव असू द्या, बीड असू द्या, सोलापूर असू द्या, पुणे जिल्हा असू द्या, या ठिकाणी पोतराज सेनेचे, पोतराज संघाची कामं खूप छान अशा पद्धतीने चालू आहे. एकजुटीचा विचार चालू आहे. सर्वच पोतराजांनी एकत्र येऊन पुढं पोतराजांना न्याय भेटण्यासाठी या संघटनेचा जन्म झालेला आहे. पुढं महाराष्ट्रातल्या सर्व घटकांना समोर घेऊन, तळागाळातल्या पोतराजांना बरोबर घेऊन आम्ही एक शासन दरबारी या लेकरांसाठी, या पोतराज बांधवांसाठी आम्ही एक विनंती करणार आहोत की पोतराजांना स्वतःच एक आर्थिक महामंडळ राज्य सरकारने द्यावं आणि गोरगरीब वंचित पोतराजांसाठी ज्यांना घरं नाही ती, ज्यांना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध नाहीत, अशा सर्वच गरजू पोतराजांना शासनाने काही ना काही त्यांच्या झोळीमध्ये वाढावं, याच्यासाठीच आम्ही एकत्रीकरण करून येणाऱ्या काही दिवसामध्ये हे 36 जिल्ह्यामध्ये या संघटनेचं काम चालू ठेवणार आहोत.
माळशिरस तालुक्यामध्ये पोतराज महासंघाचे काही पदे वाटप करण्यात आलेले आहेत का?
हो, आता पोतराज महासंघाचे जिल्हाध्यक्ष संतोष बंटी उर्फ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष यांची निवड माळशिरस तालुक्यासाठी करण्यात आलेली आहे. प्रत्येक पोतराजांना एक वैयक्तिक पोतराज महासंघाचं बंधन घालून देण्यात आलं आहे. कार्यक्रमावरती कुठल्याही कार्यक्रमामध्ये दारू पिण्याचं किंवा व्यसन करण्याचं किंवा माता बहिणींचा सन्मान, माय मात्यांचा सन्मान ह्या प्रत्येक पोतराजाने करून आई लखाबाईचा गाडा हा शिववरती पूजला पाहिजे, अशा पद्धतीचे एक पोतराज संघटनेने, महासंघाने निर्णय घेतलेला आहे. आणि हे सर्व पोतराज माझ्या सर्व बांधवांना इथून पुढे ह्याच गोष्टीवरती चालण्याचा त्यांनी पण निर्णय घेतला आहे आणि माझ्या वतीने पण आम्ही आमच्या पद्धतीने तो निर्णय कटिबद्ध केलेला आहे की पोतराजांनी वासनेच्या आणि व्यसनाच्या आरी न जाता पोतराजांनी आई महालक्ष्मीचा गाडा एक जोरदार पद्धतीने वाढायचा आणि माळशिरस तालुक्यामध्ये एक नवी क्रांती पोतराजांनी घडवायची आणि ती घडवतील अशी मला आशा आहे.
जी पोतराज महासंघाची आज माळशिरस तालुक्यात पद वाटप करण्यात आले आहे, ती किती दिवसासाठी करण्यात आलेली आहे?
प्रत्येकाला बंधन घातलेलं आहे. प्रत्येकाने काम दाखवावं, प्रत्येकाने गरजू पोतराजांच्या पाठीमागे जावं. ज्यांना गरज आहे त्या ठिकाणी प्रत्येक पोतराजांनी कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पंथाचा, कुठल्या वर्गाचा आहे, कुणाचा न विचार करता कुठल्या गावचा आहे, एक पोतराज आहे आणि जटासाठी, पोटासाठी नाही तर जटासाठी एकत्र येण्यासाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि नक्कीच इथून पुढे कुठल्याही पोतराजांना कुठलाही अन्याय झाला तर एक नसून तर माळशिरस तालुका सोडा, पण महाराष्ट्रातनं त्या ठिकाणी पोतराज उभा करू, असंही मी तुम्हाला 100% जाहीरपणे सांगू शकतो.
मी बंटी कांबळे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष. आज माळशिरस येथे रेस्ट हाऊसमध्ये पोतराज महासंघाची बैठक संपन्न झाली. या ठिकाणी तालुका जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष या पदाची निवड झाली, उपजिल्हा उप तालुका अध्यक्षाची निवड झाली आणि प्रत्येकाने आपापली बंधने पाळावेत आणि आपापले कार्य व्यवस्थित करावं. धन्यवाद.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.